नमस्कार दोस्तांनो, बघा सकाळ धरणं ट्रॅक्टर रानात चालू होता. पाहुणा आता लय हाळ्या मारा लागला, या गी दाजी या गी दाजी म्हणून पाहुण्याला आता सोडाय निघालोय. पाहुणं काय मग जायचं आहे का गावाला?
मग काय जायचंय.
राहावं म्हणलं राव तुम्हाला तर.
नाही, काम आहे ते चालू.
हा.
काम चालू आहे ती.
राहावं म्हणलं एक दोन दिवस आल्यासारखं जरा करू अजून बेत बीत एखादा.
नका, आता केलाय काल.
हा.
काल केलाय गेला.
करू की राव राहावा.
नाही, आता जायचंय.
होय.
कामाला जायचंय.
पाहुणे लय गडबड असते बरं का. पाहुणा आपला गरीब आहे बरं का, एक नंबर पाहुणा आहे बरं. काय करायचं आहे, पाहुण्याची बहीण तेवढी लय चुकार आहे. बहिणीला जरा जरा जाताना चार अक्षर सांगा जरा, तोंडावर बोल तुम्ही, राग येईल आला तरी आला तुम्हाला.
रागाचा काय विषय आहे, सांगितलं की तिला अजून सांगतो.
काय? सारखं प्रत्येक गोष्टीला आडवाड बोलते रे, मला सांगतो प्रत्येक गोष्टीला. काय वायस झालं तर सारखं तिरका मिरका येऊन कशानं पण खोडपड काढतंय. असं कुठं असतंय का? लहानपणी असंच करत होतं का?
नाही चालायचं, तुम्ही बी समजून घ्या दाजीबा.
आता आम्ही कशा समजून घेऊ? आता काय अवघड झालं या. हा लगा एवढं सगळं करायचं, घरात आणायचं, ही करायचं, हे माझ्या तिरगी मिरगी येते ती. हा.
तुम्ही घ्यायचं असतं समजून एखादा शब्द चुकलं माकलं.
कशाचं काय लागा, भाव माझा गरीब देव अवतारी लागा, आणि हे भाऊज मला इचित्रच भेटली. काय सांगायचं बाबा तुला, वैताग आलाय लागा रोज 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 रोज.
दुसरी आणा गरीब भेटतर आता.
तो तकडून तो आपलं चालू तिकडून कशी आळी मारते बघ, दुसऱ्याला म्हणतीये. हे बोलण्याची पद्धत झाली का? आपला विषय चालू आहे तर मधी मधी शेंड हाणती.
तू गपची बस की, तुला काय म्हणले तर का आता?
काय?
हा.
ही चांगली नाही, आता दुसरी आणून दे.
हा, भाव सांगतोय तरी कळेना.
अशानेच भांडणं वाढते परत.
माणूस सांगतोय चार अक्षर समजून घ्यावं, असलं काय नाही हा.
माझा भाव माझ्यापेक्षा बारीक आहे, त्याला काय कळतंय?
हा, तुला लय कळत का?
त्याच्या आधी पाच सहा पावसाळा खाल्ले ते.
हा, पावसा पावसाळ.
जाऊ द्या, तिला बरं वाटायला लागल्यावर तिला घेऊन या तिकडे आजीला बघा.
अरे आणतोच म्हणले मी, का नाही म्हणले का?
ती म्हणती कवा यायचं कवा आणायची, तिला घेऊन या.
कधी ना मुलकाचा पैसा गाठला तर तिकडे घेऊनच यायचंय आता. पण हे जे अंगातल्या पेशी कमी झाली तिथं काय आहे सांग बरं.
तिला म्हणले की नीट झाल्यावर ती म्हणती यायचं यायचं, माझ्या संगट यायचं म्हणत होती.
मग यायचं.
मी म्हटलं सांगतो दाजीबाला.
ना न्यायचं न्यायचं असलं तर तिकडे राहू दे 8-15 दिवस. हिला आता तुला सांगतो, त्या दिवशी 1000 रुपये गोळ्या आणले द्या.
आता तिला काय आणाय आता, थांब म्हणतोय नीट हो.
काय ऐकूनच घ्यायचं नाही माणसानं. सारखं जायचं आहे जायचं आहे, जायचं तर आहेच की. का नाही का आलो नाही कधी आम्ही तुमच्यात?
आलाय की, कोण नाही म्हणतोय, पण तिला बी वाटतंय म्हातार माणूस आहे.
मग? होय खरं आहे बरं. नाही न्यायचं न्यायचं असलं तर काय त्याला काय न्यायचा 2 दिवस आणि पुन्हा येईल मग.
नेताय का?
आता नाही जात कुठं मी, आता इथंच बसते.
हा बघा, न्या म्हणलं का आता जात नाही मी कुठे, इथंच बसते.
का ग, मगाशी म्हणली की यायचं, काय म्हणते ती बघती.
माणसाचं मन बघायचं नुसतं, माणसाला येड्यात काढायचं, मी समजून सांगितलं का येड्यात काढायचं.
हा, आता जा म्हणलं घेऊन, परत 2 दिवसांनी बसवून दी, तर आता तू म्हणती नको.
आता नाही येत.
नाही येत तर बस इथं,
हा, आणि काम बी करत नाही आता.
करू नको काम तू आणि खाऊ बी नको, मग माझं टक्कूर हाल नको नको,
आव कशी नाही.
गपचूप बस की तू, आशेने भांडणं वाढते ती बघ.
खाऊच नको तू आणि करू बी नको. सबळ लेकरं बिकरे एकदा तुझी. आ इथं घरात सुचा लागली तुम्हाला, नेट पडा लागली ती.
का करून खायला घालताय का पडायला?
करून करून काल कसा आहे उलट बोलती, करून खाया घालताय म्हणती. बघितलं का तुम्हाला माझी सगळे चुकी वाटते तुम्हाला.
गपची बस.
मी तोंडा बोलतो, राग आला तर चाललं माणसाला.
आता काय करावा, काय बोलावा, आता ती पण माझ्यापेक्षा मोठी आहे.
कशाची मोठी आहे काय ते आता का कर, आबाला लावून दे.
हा, तुला आता एखादं
हा
मला लावा आणि माझ्या बापाला बोलावा की इकडं पैशाचं विमान गेलंय करा माझ्या बापाच्या बुजुर्ग.
हा आबाला लावून दे. आबाला एकदा सांगतो समजून, नसेल तर ही पिढा घेऊन जावा.
हा, पिढाय काय?
मग काय,
हा, बरं दिसताय पिढ्या म्हणणार मी हो.
ही एकदा पिढा घेऊन जावा, डोसक्याला ताप नको. चला तुम्हाला सोडून येतो, उशीर होतोय मुलखाचा, ऊन पडलंय मोरणाचं, उगं डोसक्याला खुराक पडलंय नुसतं रोज उठून. हे आबाला एकदा लावून दे आता गेल्यावर ना, मग काय असेल ती बघू. तीनदा उगं सारखं सारखं घरात कोष्टाक नको, चांगल्या खात्या पित्या घरात.
आबा आल्या, मी आबा संग निघून जाणार आहे. थांबत नाही.
जा जा आबा संग जा.
गपकी तू कारवा करती, आशाने भांडणं वाढते ती बघ, एकाला एक एकाला एक बोललं की.
आबान आबान एकदा हे केलं ना पुन्हा गपची बसल. आबा बरा सांभाळाय रिकाम आहे तुम्हाला.
आबा काय नाही म्हणते त्याला सांभाळायला, पण आपण
अरे सांभाळायला किती दिवस सांभाळणार आहे लगा, घर ते घर असत किती जरी केलं तरी.
मन आहे की चुलीचं लाकूड चुलीला जळावा.
मग जातो बी तू म्हण तिला ना, पुन्हा अजून म्हणा मला जातो तुझा म्हणला नाही.
ए जातो काय पोरांना ही सांभाळ,
लय डोक्याचं उलट आहे
होय होय, सांभाळते की.
नीट राहा नीट राहा, भांडणं भिन्न करू नको बघ.
नाही नाही,
हा,
लगा. कस कसं
ठेवलंय मला पिसाळ.
आबाला देतो लावून 2-3 दिवसांनी.
कसं लहानपणी
आबाला नको लावून देऊ आता.
आबाला लावून दे एकदा.
नाही नाही.
आबाला लावून दे. त्याशिवाय हिचं काय असेल ते एकदा आबा समोर बसून आम्हाला सांगावं लागेल भावा भावाला एकदा.
वय वय.
ही तीन तीनदा का आज शान होईल, उद्या शान होईल, काय सुधरायच दिसत नाही या. अरे का करा, एकदा 6 महिने तिकडेच घेऊन जावा आणि तिथं तुम्ही किती आयतं घालताय. हिथं काम मला सांग, हिथं काय रोजगाराला जाते कोणा?
नाहीच की. काय घरचं जाय घरचं जाय घरचं करून खायचं.
कोणाला रोजगाराला जाते का? दोन भांडी स्वयंपाक झाला. हिथं काय हो? बघ, उन्हाची जनावर सगळी माग बघ, सगळी जनावर बांधून शेळ खायला सकाळ सकाळ घालून निवांत शेड बीड सगळं हाय, सगळं हाय. तिथं काय घालायचंय नुसतं.
बरोबर आहे.
बरं, एकट्याला कर लागतंय, आम्ही पण करू लागतो या.
मग काय आता काय करावं काय?
सगळं तरी पण ऐकत नाही म्हणल्यानं अवघड आहे या.
ए जाऊ दे, दाजीला काय बोलू नको हो, सगळं चांगलं सगळं.
नाही नाही, जा बाबा जा, फुलवलं असेल दाजीनं तुला, जा.
हो.
आता येऊ का अजून तिथंच येते या.
काय डोसकर नुसतं म्याड होऊन गेलं या. टकोर नुसतं दुखायला. रानात ट्रॅक्टर चालू सकाळ धरणं माझा जीव भुंडलून गेला. ऊन पडलंय मरणाच असलं. तर दोस्तानो, येतो या पाहुण्याला आता सोडून, दिगंचित जाऊन सोडून येतो. दिगंचित सोडावं लागतंय स्टँडला. पाहुणा गाडी येस तर आला एसटीनं. इथं हाय गाड आडवणी गाव. यायचं जायचं म्हणलं तर दिगंचित आणावं लागतंय. त्या दिवशी गेलो दिगंचित आणायला, आता दिगंचित चाललो सोडायला. गाडी असली म्हणजे कसं असतंय, पाटणारी आपलं स्वयंपाक उजळा पाहुणा घरी पोचला असता का? आता ही पाहुणा 8-10 वाजायच्या, रात्री 8 वाजायच्या टेम्पूरने काय जवळ आहे का? आणि ते आमचं मागं तुम्हाला सांगतो 17 काम. ट्रॅक्टर चालू आहे बघा तिकडं. आता हनुमंत भावाला लावलंय पुढं. दगाड दोंड निघते तर मागं जावं लागतंय. ट्रॅक्टरवालं बिन सरळ हाणत नाही तर आपण नसलो का कामचं कारपणा करते ते. मग ते आपण समोर असलं म्हणजे टेन्शन नाही ना. मग ह्यासाठी असतंय. तुमच्याकडे ऊन बिन आहे का नाही सांगा.
हा, पाऊस आहे.
तुला बोललो नाही उगा वाढवू बोललो मला तू.
जाऊ दे दाजी, घ्या संभळ.
अरे कशात सांभाळून लागा, प्रत्येक गोष्टीला मला आडवं बोलती ती.
आपण सांभाळून घ्यायचं असतं.
मी म्हणजे बाहुलीला खेळत झाला ह्यांचा.
नीट नीट घालवा पाहुणा.
हा घालवेल नाही, काय बी करील, तुझ्यासारखा कपटा नाही आम्ही. तर दोस्तानो, हे असंच तंडत बसत या.